मांडवगण फराटा येथील हे भव्य पटांगण व येथे जे आहे काटेरी झुडपे, झाडे व या टाकीखाली हे पहा, हे अवास्तव पडलेलं हे साहित्य. आता थोड्या दिवसामध्ये शाळा सुरू होत आहे आणि शाळा सुरू होत असताना मात्र हे अस्वच्छता, ही झाडं हे तसे पाहता या ठिकाणी ह्या गवताच्या ह्या माध्यमातून मोठमोठे नाग यांचाही या शाळेतील विद्यार्थ्यांना भविष्यात धोका हा होऊ शकतो. तरी हे अतिक्रमण जे आहे हे पहा, ह्या अतिक्रमणाच्या या ठिकाणीही किती गवत आहे, ही झाडे झुडपे हे भविष्यात लहान मुलांना एखादी नाग अथवा कोणत्या विषारी याच्याकडून दंश हा होऊ शकतो, याला जबाबदार कोण, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. का तर या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथी ह्या वयोगटातील मुलं आहेत. हे इकडे खेळता खेळता आले अथवा कशाला आले तर यांना त्या एखाद्या नागराजाने दंश केलेलाही सांगता येणार नाही, हे वय असतं यांचं. तर हे एक अतिशय महत्त्वाचं आहे. हे जर सर्व या तिन्ही बाजूचं अतिक्रमण जर मोकळं झालं व ही धोकादायक टाकी ही जर मोकळी झाली तर नक्कीच भविष्यामध्ये खूप मोठी जागा ही क्रीडांगण अथवा या शाळेला विकासासाठी होऊ शकते, हेही तितकेच महत्त्वाचे. आता आपण गेटपासून पाहणार आहोत. हे पहा, ह्या टाकीने धोकादायक टाकी झालेली आहे, ते आपण आता पाहूया. ही कधीही ढासळू शकते आणि यातून मोठी घटना ही टाळण्यासाठी खरं हे योगेश भैया फराटे यांचं उद्दिष्ट आहे. थांबव थांबवतो ना. आपण आता हे पहा, हा केलेला त्यांच्या काळातील ही विकास या बाजूने सर्वत्र हे पहा, या ठिकाणी आता मुलं आनंद घेत आहेत ह्या स्वच्छतेचा. इथे क्रिकेट खेळणारी मुले बसलेत पहा, लहान लहान. भविष्यामध्ये गावातील वाढती मुलांची संख्या आणि त्यांना भव्य पटांगण होऊ शकते, हाही एक आनंद त्यांना मिळू शकतो. असाच विकास हा ह्या बाजूनेही करण्याची अध्यक्ष म्हणून त्यांची एक इच्छा आहे.
त्यांना घे.
नाही, तुम्ही लयच घाबरता राव. त्यांना व्यवस्था होणार आहे ना.
टाकीचं बी घ्या, त्याला झूम करून घ्या थोडा.
हां,
टाकीला झूम करून तो पिलर उघडा झाला.
कुठला पिलर उघडा झाला हो? करा बरं. हे पहा, हे सर्व अतिक्रमणधारक आहेत.
हे हे प्लेअर पिलर तिकडे कोपऱ्यातला बघ.
मोठ मोठा करा, मोठा करा. हे पहा, हा टाकीचा जो हे भाग आहे हा ढासळण्याच्या व तुटण्याच्या मनस्थितीमध्ये आहे सध्या परिस्थितीत. हे कधीही काही होऊ शकतं, हे शक्यता नाकारता येऊ शकत नाही.
ठीक झालं.
आणि या ठिकाणी मात्र समोरच हायस्कूल आहे. या हायस्कूलची संख्या ही सोळाशे अठराशे आहे आणि या ठिकाणी काही विद्यार्थीही ह्या असणाऱ्या दुकानांमध्ये खरेदीसाठी व खरेदीसाठी येऊ शकतात. आणि त्यावेळी अशी जर ही टाकी ढासळली तर या ठिकाणी नक्की दोन अडीचशे विद्यार्थ्यांचा जीव जाऊ शकतो, हे शक्यता नाकारू शकत नाही. व याला सर्वस्वी जबाबदार हे कोण आहे किंवा उद्या घटना घडल्यास पंचनामा करण्यापेक्षा त्या अगोदर नक्कीच दखल घेतली गेली तर एखादी भविष्यातील घटना ही टळू शकते. चला, मांडवगण फराटा येथील हे अतिक्रमण आहे शाळेचं. तर शाळेचे अतिक्रमण हे खुले होण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांच्याकडे नागरिकांची अपेक्षा खूप मोठी आहे.
तुम्हाला नाही, मी काय म्हणत
होईल का?
पूर्ण होईल.
आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news ने घेतलेला हा एक आढावा की या ठिकाणचे जे हे शाळेचे अतिक्रमण जे आहे हे खुले करण्यात आल्यास व हटविले गेल्यास या ठिकाणी भव्य पटांगण हे होऊ शकते व आनंद हा मुलांना मिळू शकतो. एक कोटीचा निधी हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि गावची शाळा ही आदर्श बनू शकते.
वर्क परमिट आहे आपला.
हा हा ह्या ना.
हे पहा, त्या शाळापासून ते ह्या रोडपर्यंत इथपर्यंत हे अतिक्रमण हटविण्यात आले शाळेचे. तर भविष्यामध्ये भरपूर काही मोठी जागा ही शाळेच्या विकासासाठी मिळू शकते. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news, R J न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.